तीन लाख रुपयांनी फक्त दहा गुंठे.
अहो काय बघताय मंडळी, आता खरेदी करा फक्त तीन लाख रुपये मध्ये, ते पण दहा गुंठे.
अहो बजेट तुमचे आणि स्थान आमचे. आणि बघायला गेलं तर हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा, माहिती घ्यायची. हे तीन लाख रुपयांनी दहा गुंठे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मंडळी फक्त तीन लाख भरून दहा गुंठे. अहो तीन लाख भरून नाही, तुम्हाला सगळं सांगतो, नाहीतर तुम्ही म्हणणार अरे बापरे डायरेक्टली तीन लाख मध्ये दहा गुंठे. अहो गडबड नाही करायची, इथं आले ना तर थोडं व्हिडिओ संपूर्ण बघून बघून जायचं, बरोबर ना?
आणि मग ठरवायचं की काय आहे व्हिडिओ मध्ये, टायटल मध्ये, आणि कुठचे काही प्रश्न असतील तर मगच विचारायचे.
बिलकुल बिलकुल. आणि आपण काय एजंट ब्रोकर नाहीये मंडळी, आपण तुमच्यासाठीच इथं आलेलो आहे आणि तुम्हाला संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे की नेमका तीन लाखाचा प्रकार काय आहे आणि हे दहा गुंठे कुठं आहे. अहो बघायला गेले तीस गुंठे आहे, अहो प्लॉट आहे. आता गुंठे गुंठे काय गुंठ्याने काय घर विकतो का? नाही ना शाहिद भाऊ. शाहिद भाऊ तुम्ही मला हे सांगा की हे जे अं, तीन लाख रुपयांनी कसं काय गुंठा?
तीन लाख रुपये गुंठा, याचाच अर्थ असा आहे की एक करोड वीस लाख रुपये एकर झाले.
हा एक करोड वीस लाख रुपये एकर.
लोकवस्तीमध्ये आहे, रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आहे, कंपनी आहे बाजूला, विहीर आहे प्लॉटमध्ये.
हा
तुम्ही एकदम बिल्डिंग बनवण्यासाठी, सोसायटी बनवण्यासाठी किंवा तुम्हाला शेती करण्यासाठी जर जागा हवी असेल आणि लोकवस्तीमध्ये अगदी गावाच्या हद्दीमध्ये, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये लागून ही तीस गुंठे प्रॉपर्टी तीन लाख रुपये गुंठा. कोणाला दहा गुंठे घ्यायचे असेल, कोणाला वीस गुंठे घ्यायचे असेल तर त्यांच्यासाठी एक गुंठा आणि दोन गुंठे जागा ही भेटणार नाहीये. आणि आम्ही हम्म आम्ही आम्ही तुम्हाला सेपरेट सात बारा हा तुमच्या नावावर देणार आहोत.
कमीत कमी दहा गुंठेचे पेपर, बरोबर ना? दहा गुंठेचे पेपर.
मग त्यासाठी तुम्ही दहा गुंठे घेऊ शकता, वीस गुंठे पण घेऊ शकता किंवा तीस गुंठे पूर्ण तुम्ही रोड रोड पासून पूर्ण तीस गुंठे पण जागा खरेदी करू शकता.
बिलकुल बिलकुल
फक्त तीन लाख रुपये गुंठा. गुंठा मित्रांनो हे लक्षात घ्या, तीन लाख रुपये गुंठा आणि तीस गुंठे किती झाले तर त्याचा हिशोब लावा आणि मग तो आपल्या माइंडमध्ये बसवा की तीन लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबाने तीस गुंठ्याचे झाले नव्वद लाख रुपये. तर हे नव्वद लाखामध्ये हा व्यवहार थोडं निगोशिएबल होईल मागं पुढे, पण हा पूर्ण तीस गुंठे देणे आहे. आता तुमचा एवढं बजेट नसेल तर त्यामधून तुम्ही दहा गुंठे घेऊ शकता किंवा आपले दुसरे पण प्रोजेक्ट आहेत त्याची माहिती तुम्हाला माहिती असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हिडिओ असतील, नंबर्स असतील, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊ शकता.
बिलकुल. मंडळी मंडळी काय माहितीये का, आजकाल लोकांना असं झालं की कुठं स्वस्त भेटतं आणि कुठं डायरेक्टली हे तीन लाख रुपयाचे दहा गुंठे भेटतात असं झालेले. पण मंडळी तसं करू नका.
कोण कोण पण असणार, युट्यूब वरती व्हिडिओ टाकत असेल मनुष्य, त्यांनी व्हिडिओ लांब बनवला असेल, काहीतरी तुमच्यासाठी त्यांनी कर्तृत्व म्हणजे माहिती दिलेली असणार आहे, तर व्हिडिओ बघत जा. टायटल बिटल थंबनेल आता ते कचरा झालेला आहे, त्याला नाही बघायचं. मेन तुम्ही कशासाठी आलेले, जागा खरेदी करण्यासाठी आलेले. बरं, आता हे जे आहे लोकेशन कुठलं आहे साहेब, कुठ किती लांब आहे?
हे तेच लोकेशन आहे, पुणे सोलापूर रोड, केडगाव रेल्वे स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर. या बोरीपारधी गाव विलेज, बोरीपारधी विलेज या गावाच्या हद्दीमध्ये हा तीस गुंठ्याचा टोटल प्लॉट आहे.
बघा मंडळी, तुम्ही आले इथं इन्व्हेस्ट करण्यासाठी आलेले. आता तुम्हाला नेमकं काय लक्षामध्ये ठेवायचं की गाव आहे का नाही, बरोबर आहे का, लोकवस्ती आहे का नाही, ते महत्वाचा पॉइंट आहे.
लोकवस्ती आहे का? रेल्वे स्टेशन बाजूला आहे, रिंग रोड बाजूला आहे, एक पाचशे मीटरवर रिंग रोड आहे, गावाचा रस्ता आहे, सर्व काही गोष्टी आणि बाजूलाच एक कंपनी आहे.
बिलकुल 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 बिलकुल. आणि जे लोक विचार करत असाल की आम्हाला पुण्यामध्येच पाहिजे, तर ती जी डिमांड आहे नाही होणार पुरी, पुरी नाही होणार डिमांड. कारण की पुण्यामध्ये जे आहे स्क्वेअर फीट पण जागा महाग विकू राहिलेली.
तीन तीन चार चार हजार रुपये स्क्वेअर फूट झालेले आहे आणि आपण जे तुम्हाला देत आहोत ते फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फूट आहे.
हा, तीनशे रुपये स्क्वेअर फीटनी तुम्हाला भेटू राहिलेली. कारण की बघा, पैसा बोलताय, फक्त पैसा बोलताय. आता इथं काय झालं माहितीये का, हे एक वेगळा एरिया आहे, त्यामुळं इथं एक वेगळा म्हणजे इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता जे लोक बोलत होते की आम्हाला इन्व्हेस्टमेंट साठी पाहिजे, तर करा इथं, इथं करा, डोंगरावरती नका लावा पैसा, कारण की तिथं काय फायदा नाही होणार. तुम्ही चिल्लर भावामध्ये घेतली तर
मित्रांनो, आपलं आयुष्य किती, आपल्या आयुष्याचा विचार करा, वर्षाचा विचार करा की एवढ्या वर्षामध्ये तिथून आपल्याला रिटर्न्स येणार आहेत का?
विचार करा.
जर तिथे रिटर्न्स येणार नसतील, आता ते तुमच्या मुलांना भेटणार का नाही भेटणार याची खात्री आणि गॅरंटी हे कुणीच देऊ शकणार नाही.
बिलकुल.
पण म्हणून आम्ही तुम्हाला सांगत असतो की प्रॉपर्टी घेताना सर्व गोष्टीचा विचार करा, आपल्या आयुष्याचा विचार करा की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कामाला येणार आहे का.
हा,
नाहीतर आपण उगाच नव्वद लाख रुपये टाकणार आणि त्याचा रिटर्न्स यायला तुम्हाला जर पंधरा वर्ष लागणार आणि आपलं आयुष्यच पाच वर्ष दहा वर्ष राहिलेलं असेल तर मग त्या पैशाचा काय उपयोग?
काय उपयोग. तर मंडळी बघा, काय माहिती का, एक आता माझ्या माइंड मध्ये आलं की म्हणजे तुम्ही डोंगरावरती घेतली जागा स्वस्त आहे ह्याच्यामध्ये, चिल्लरच्या ह्याच्यामध्ये, हा दोन लाख रुपये एकर किंवा तीन चार लाख रुपये एकरनी.
दोन लाख रुपये.
आता त्याच्या तुम्ही इन्व्हेस्टमेंट साठी घेतली, आपलं वय किती, शाहिद भाऊने जसं बोलले की साठ, जास्त जास्त साठ, आणि बघायला गेलं पलभर का भरोसा नाही मौत का, तशी गोष्ट आहे.
तसा तर नाहीच आहे.
आता तुम्ही चला जिंकले, आपण साठ वर्ष जिंकले किंवा सत्तर वर्ष जिंकले, का त्याने रेट ना वाढले तर उगीच नुकसान मध्ये जाणार आहे.
आणि कोणी खरेदी नाही केली तर
आणि कोणी खरेदी नाही केली तर, आणि तुरंत त्यांनी गव्हर्नमेंटने काही कायदा आणलं की डोंगरामधली नको जागा वगैरे काहीतरी असन त्यांचा, तर मग आपले पैसे जाणार का नाही? इन्व्हेस्टमेंट, वेळ वगैरे विचार करा. पण इथं जे आहे ना तुमच्यासाठी डायरेक्टली खरेदी कर, सात बारा संमतीपत्र सगळं काही डायरेक्ट तुमच्या नावाचं सात बारा दहा गुंठ्याचा होणार आहे. तर विचार कुठले करतात? अहो आत्ता फोन उचला, नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. अहो वाजवा घंटी, लावा कॉल, मी आहे इथं, करा व्हॉट्सअप मेसेज, व्हिजिट करा.
आणि व्हिजिट करा प्लॉट.
आणि डायरेक्टली दहा गुंठे केडगाव रेल्वे स्टेशनच्या जवळ. गावाचं नाव माहित नाही मला, शाहिद भाऊ गावाचं नाव काय?
बोरी पारधी, केडगाव बोरी पारधी
बोरी पारधी. हा, केडगाव बोरी पारधी रेल्वे स्टेशन बाजूला, एकदम बाजूला, रिंग रोड पाचशे मीटर वर, लोकवस्तीच्या आतमध्ये पाण्याची विहीर आहे. डायरेक्टली तीस गुंठे विकायचे. चला तीस गुंठे बिलकुल बाजूला कंपनी आहे.
बाजूला कंपनी आहे.
आणि तीस गुंठे नाही घ्यायची असली तर दहा गुंठ्याचे खरेदी कर, सेपरेट सात बार आहे. आणि दहा गुंठे कितीचे पडणार आहे?
तीस लाख रुपये.
तीस लाख रुपयामध्ये पडणार आहे. पण त्याच्यामध्ये पण निगोशिएबल केलं जाणार आहे. आणि काळजी नाही करायचं, आमचा ऑफिसचा पत्ता घ्या, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आहे. पण येण्याच्या पूर्वी एक व्हॉट्सअपला एक मेसेज करावे, कुठलं? Nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे.
confirm करा.
अहो उचला फोन, लावा मला कॉल. कॉल नाही केलं व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हिडिओ कसा वाटलं, माहिती कशी वाटली. अजून एक आहे की तुम्ही आमचे हे जे व्हिडिओ आहे पुणे प्रॉपर्टी वीकचे, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून आणि भारतामधून किंवा परदेशातून बघत असाल तर करून टाकाय कमेंट बॉक्स मध्ये मेसेज. खाली कमेंट बॉक्स नाही, हे खाली खाली मेसेज याच्यामध्ये, ओके कमेंट करा. चला मंडळी, बरोबर ना शाहिद भाई, अजून काय सांगायचं का तुम्हाला?
काय नाही, प्लॉट व्हिजिट साठी लवकर या, कारण की गावाच्या हद्दीमधला प्लॉट आहे, जास्त काळ राहणार नाहीये, लगेच विक्री होणार आहे. त्यामुळे जर आपण इच्छुक असाल की दहा गुंठे तरी आपले घ्यावे स्वस्तामध्ये, घेऊ शकता.
बिलकुल मंडळी, मंडळी बघायला गेलं अशी जी प्रॉपर्टी आहे वारंवार येत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. फक्त दहा गुंठे तीस लाखामध्ये, ते पण विचार करा, लोकवस्ती सगळं काय तुमच्या समोर आहे. चला मंडळी, भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय.